नमो नमा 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 बाळू मामा सद्गुरु संता दयेचा सागर कृपेची घागर मरगाई विठाई दत्त गुरु मुळे महाराज याच ठाई. नमो नमा नमो नमा नमो नमा नमो नमा नमो नमा नमो नमा बाळू मामा सद्गुरु संता दयेचा सागर कृपेची घागर मरगाई विठाई दत्त गुरु मुळे महाराज याच ठाई. नमो नमा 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 नमो नमा. मामा कोण तर कैलासाचे राजे भगवान शंकर यांचा अवतार म्हणजे सद्गुरु संत बाळू मामा. नमो नमा नमो नमा बाळूमा सद्गुरु संता दयेचा सागर कृपेची घागर मरगाई विठाई दत्त गुरु मुळे महाराज याच ठाई. नमो नमा नमो नमा नमो नमा नमो नमा. सगळ्या दैवताचा आराध्य दैवत म्हणजे माझे सद्गुरु संत बाळू मामा. सद्गुरु संत बाळू मामा. का मामा? शंभू कैलासीचा राजा त्याचे नमस्कार माझा गिरजा शोभे मांडीवरी आणि गंगा वागवितो श्री. अशा मामाचं गेली पाच दिवस झालं दर्शन घडते. त्या तेच मामा देवरूप सोडून संत रूपामध्ये आले म्हणून तुम्हा मला दर्शन घडतं. या त्या अर्थी तुमच्या आमच्या जीवनाचं पुण्य उदयाला आला असं समजावा. का मी सांगत नाही, आज ज्यांची बीज आहे ते तुकोबाराय सांगतात. पुण्य फळले भौत दिवसा लागे उदयाचा घासा झालो सन्मुख तो कैसा संता चरण पावले. पुण्य फळले भौत दिवसा लागे उदयाचा दिवसा झालो सन्मुख तो संत चरण पावले. पुण्य फळले भौत दिवसा पुण्य फळले भौत दिवसा लागे उदयाचा कसा लागे उदयाचा कसा झाला सन्मुख तो कैसा संत चरण पावलो, संत चरण पावलो, संत चरण पावलो, संत चरण पावलो. आज फिटले माझे कोडे, बहुत दिसाचे साकडे, आज फिटले माझे कोडे. तुमचं आमचं भाग्य उदयाला आलं. का आलं? पुण्य फळले भौत दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो, आज फिटले माझे कोढे. बरोबर ना माडकरवाडीकर? भौत दिसाचे साकडे, कोंढाटले पुढे, परब्रह्म सावळे. अरे ज्या अर्थी तुम्हा आम्हाला संतांचं दर्शन घडलं त्या अर्थी उजळले भाग्याता, अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडिला. म्हणून अशा सद्गुरू संत बाळूमामाचं तुम्हा आम्हाला गेली पाच सहा दिवस झालं या बावन्न फाट्यावरती दर्शन घडते. ते संत तुमचा आमचा उद्धार होण्याकरता मृत्यू लोकांमध्ये अवताराला आले. आता मामांनी अवतार कुणाच्या पोटी घेतला तर मयाप्पा सुंदरा मातेच्या पोटी जन्म घेतला. या मामांनी मयाप्पा सुंदरा मातेच्या पोटी जन्म घेऊन काय केलं तर जे पूर्वीच्या संतांनी कार्य केलं तेच माझ्या मामांनी कार्य केलं. पूर्वीच्या संतांनी काय केलं?